नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Agri Yogi या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत जमिनीचा नकाशा ऑनलाईन पद्धतीने आपण कसा पाहू शकतो. महाराष्ट्र शासनाने बऱ्याचशा जमिनीच्या बाबतीतल्या सुविधा आपल्याला ऑनलाईन उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सातबारा उतारा, आठचा उतारा आपण ऑनलाईन पद्धतीने व्ह्यू ओनली किंवा पंधरा रुपये पे करून आपण एक एक व्हॅलिड उतारा डाउनलोड करू शकतो कोणत्याही ई सेवा केंद्राच्या मदतीशिवाय. आज आपण पाहणार आहोत आपल्या जमिनीचा नकाशा एकदम फ्री ऑफ कॉस्ट आपण कसा पाहू शकतो. तर यासाठी शा महाराष्ट्र शासनाने एक वेबसाईट दिलेली आहे. आपण त्या वेबसाईटची माहिती घेणार आहोत, नकाशा पाहणार आहोत स्वतः आणि त्याच्यानंतर आपण तो डाउनलोड कसा करायचा आहे याबद्दलही आपण माहिती घेणार आहोत. तर चला तर मग स्क्रीनवर जाऊया. तर मित्रांनो, गावचा नकाशा पाहण्यासाठी भूनक्षा असं सर्च करायचं आहे. गुगल क्रोम उघडायचं आहे आणि भूनक्षा सर्च करायचं आहे. पहिलीच वेबसाईट येते भूनक्षा, त्याच्यावरती टिक करायचं आहे. अशा प्रकारे वेबसाईट उघडते. वरती डाव्या बाजूला आपल्याला तीन डॉट दिसत आहेत, त्याच्यावरती जायचं आहे. राज्य सिलेक्ट करायचं आहे आपलं, रुरल अर्बन सिलेक्ट करायचं आहे, ग्रामीण शहरी, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. लोड व्हायला थोडासा वेळ घेते हे. तालुका सिलेक्ट करायचा आहे, त्याच्यानंतर आपलं गाव सिलेक्ट करायचं आहे. आता खाली सर्च प्लॉट नंबर असं दिलेलं आहे, आपण इथं आपला गट नंबर टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. हे पहा, इथं खाली आपल्याला माहिती आलेली आहे त्या गटाची. सर्वे नंबर दोनशे पस्तीस म्हणजे गट नंबर दोनशे पस्तीस, total area zero point twenty six म्हणजे सव्वीस गुंठे, ओनरचं नाव आलंय, खाते क्रमांक आलाय. आता मॅप रिपोर्ट म्हणलं की आपल्याला शॉर्ट फॉर्ममध्ये मॅप दिसेल, पूर्णपणे नकाशा दिसेल. आता लाईव्ह पाहायचं असेल तर हे डेस्कटॉपवरती आपण ह्या मोबाईलवरती पाहू शकतो. हे बघा, दोनशे पस्तीस आपण सर्च केलाय, दोनशे पस्तीस आपल्याला इथं दिसतंय. आजूबाजूचे पण गट दिसत आहेत, आपण झूम इन झूम आउट करून पाहू शकतो. हे मिनिमाइज करायचं आहे डाव्या बाजूला. अशा प्रकारे आपण गट नंबर पाहू शकतो आणि गटाचा आपला नकाशाही पाहू शकतो. ठीक आहे, आता हा डाउनलोड कसा करायचा? आता डाउनलोडसाठी स्पेसिफिक इथं बटन नाहीये, बटन नाहीये, पण तुम्ही हे तीन डॉटवरती परत एकदा जायचंय. ठीक आहे, आणि इथं खाली जे सर्वे नंबरच्या खाली हा मॅप रिपोर्ट म्हणून बटन आहे, ह्याच्यावरती टिक करायचं आहे. मॅप रिपोर्टवरती टिक केलंय.
इथं ओपन म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आपला प्लॉट रिपोर्ट किंवा गटचा रिपोर्ट मिळेल. याच्यात खाली आपल्याला सर्व डिटेल दिलेले आहेत आणि नकाशामध्ये आपल्या आजूबाजूचेही गट आपल्याला दिसत आहेत. याचा सिम्पली आपण स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मोबाईलवरती आणि ह्या स्क्रीनशॉटची इमेज बनेल तुमच्या मोबाईलमध्ये, त्याची तुम्ही प्रिंट घेऊ शकता. अशा प्रकारे आपण ऑनलाईन पद्धतीने आपला शेताचा नकाशा शेताचा नकाशा पाहू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.